पोलीस क्राईम न्यूज मध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले स्वागत करतो. आज आपले आज आपले मराठवाड्याची बुलंद तोफ आमदार संजयजी बनसोडे की जेणेकरून भारतामध्ये एक इतिहास घडवणारा आमदाराने काम करणारे आणि उदगीरमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केलेला आहे, त्या संदर्भात प्रथम पोलीस क्राईम न्यूजच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करूया. बनसोडे साहेब, आता पंचवीस डिसेंबरला धम्म परिषद आहे, अखिल धम्म परिषद आहे, त्या संदर्भामध्ये आंबेडकर अनुयायाला, आंबेडकर उपासकाला काय संदेश द्याल?
पंचवीस डिसेंबरला सातकर्णी नगर अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं दरवर्षी म्हणजे सात धम्म परिषदा त्या ठिकाणी झाल्या. आता आठवी धम्म परिषदेची पूर्वतयारीची बैठक मराठवाड्यामध्ये ज्यांनी धम्म चळवळीला खऱ्या अर्थानं प्रेरणा दिली ते उपगुप्त महाथेरोजी या बैठकीला उपस्थित होते. दुसरे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आठवी धम्म परिषद त्या ठिकाणी होणार आहे ते पूजनीय भिक्खू पयानंदजी त्या ठिकाणी उपस्थित होते. पूजनीय भंते बोधिराज त्या ठिकाणी उपस्थित होते आणि जिल्ह्यातील मान्यवर आंबेडकरी चळवळीतलं नेतृत्वसुद्धा या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणावरती बौद्ध उपासक उपासिका त्या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या पूर्व तयारीच्या बैठकीमधून त्या ठिकाणी झालेलं आहे आणि नक्कीच मला खात्री आहे पंचवीस डिसेंबरची अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद अतिशय भव्य दिव्य आणि एक चांगले संस्कार त्या धम्म परिषदेमधून समाज बांधवाला त्या ठिकाणी मिळेल असा आशावाद मला या ठिकाणी नमूद करायचा आहे. आणि म्हणून मी आपल्या चॅनलच्या मार्फत लातूर जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिकांना मी नम्र आवाहन करतो की आपण लाखोच्या संख्येनं या धम्म परिषदेमध्ये आपण उपस्थित राहावं असं नम्र आवाहन या ठिकाणी मी करतो. आणि त्याचबरोबर आत्ताच आपण म्हणालात की आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझंही तुम्ही अभिनंदन त्या ठिकाणी केलं आणि म्हणून या बैठकीतसुद्धा भिक्खू संघाच्या वतीनं आणि माझ्या बांधवाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उदगीरमध्ये भव्य दिव्य असं त्या ठिकाणी उभा केल्याबद्दल माझाही सत्कार त्या ठिकाणी केला, त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी मानतो. आणि एकदा पंचवीस डिसेंबरची धम्म परिषद झाल्यानंतर काही मान्यवरांनी काही सूचना केल्या, एक जागतिक लेवलची एक धम्म परिषद त्यानंतर घेण्यात येईल आणि केंद्रीय नेतृत्वाला आणि राज्याच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी बोलवून आपली समाजाची शक्ती, आपल्या समाजाचे जे काही कामं राहिले असतील मोठे मोठे कामं त्यांच्या माध्यमातून ते करण्याचाही बैठकीमध्ये त्या ठिकाणी ठरलेला आहे. मग परत एकदा मनापासून आजच्या बैठकीला उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवाचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नागपूरच्या नंतर सगळ्यात मोठा समाज जर कुठं असेल तर तो लातूरमध्ये त्या ठिकाणी आहे आणि तो व्हिजन असणारा तो समाज आहे. तुम्ही बघितला असाल, म्हणून इथला खासदार, इथला आमदार सुद्धा आपलाच असला पाहिजे ही भूमिका समाज बांधवाची त्या ठिकाणी व्यक्त केली आणि नक्कीच भविष्यात असं सुद्धा त्या ठिकाणी होईल अशी आशा आणि अशी आकांक्षा सुद्धा या ठिकाणी बाळगतो.
शेवटचा प्रश्न माझा की जे लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये काही चुकीचा मेसेज आंबेडकर समूहामध्ये जात आहे, समाजामध्ये जात आहे, लातूर जिल्ह्यामध्ये जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बहात्तर फुटी पुतळा आहे का पंच्याहत्तर फुटी आहे का सत्तर फुटी आहे, नेमकं त्याच्यासाठी बजेट किती आलेलं आहे, सत्यता काय आहे? सत्य ही कोणापाशीच नाही, कोणत्याच कार्यकर्त्यापाशी नाही, फक्त ही अफवा आहे का दिशाभूल आहे का सत्य काय आहे हे तुमच्यापाशी काय माहिती आहे का?
नाही, महायुतीच्या सरकारने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री त्यावेळेसचे गिरीश महाजन साहेब आणि आत्ताचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब आणि मी त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम करत असताना की वैशिष्ट्यपूर्ण या हेडखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती आणि बहात्तर फुटी पुतळ्याला राज्य शासनाच्या वतीनं दहा कोटी रुपये त्याला मंजूर त्या ठिकाणी केलेले होते. पण त्याचा प्लॅन, त्याचं प्रशासकीय मान्यता, त्याला टेक्निकल सँक्शन वगैरे ते मिळालं नव्हतं. पण माझ्या मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस आम्हाला ही गोष्ट निदर्शनात आली त्यावेळेस आम्ही त्याचा रीतसर प्रस्ताव महानगरपालिकेकडून आम्ही मागण्यात त्या ठिकाणी आला आणि त्याला रीतसर राज्य शासनाकडून प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी मिळाली. पण आता मी एकंदरीत समाज बांधवाचा सूर पाहिल्यानंतर समाज बांधवाची इच्छा आहे अथवा त्यांचं एकदम म्हणणं बरोबर आहे की समाज बांधवांनी ती एकदा त्या पुतळ्या संदर्भामध्ये प्रेझेंटेशन माननीय जिल्हाधिकारी महोदया, माननीय महानगरपालिकेच्या आयुक्त महोदया यांच्या उपस्थितीमध्ये आणि समाज बांधवातले जे काही प्रमुख आंबेडकरी चळवळीतलं ज्यांनी अनेक वर्ष त्या चळवळीमध्ये काम केलं त्या नेतृत्वाने ते पाहावं आणि त्याच्यामध्ये जे काही त्रुटी असतील किंवा त्यांच्या काही सूचना असतील तर त्या सूचना स्वीकाराव्यात अशी बांधवाची त्या ठिकाणची इच्छा आहे. आणि म्हणून मी लागलीच आता आचारसंहिता आहे, त्या आचारसंहितेमध्ये बैठक घेता येते का नाही याचीही चाचपणी आम्ही त्या ठिकाणी करू. पण मला वाटते माझ्या माहितीप्रमाणे माझ्या अभ्यासाप्रमाणे, कारण आता नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, जिथं जिथं नगरपालिकेची निवडणूक असेल तिथं तिथं आचारसंहिता त्या ठिकाणी लागू असती. मला वाटतं महानगरपालिकेची आचारसंहिता जानेवारीमध्ये त्या ठिकाणी लागणार आहे. पण समाजवर काही प्रभाव पडेल का ह्या हेतून बैठक लांबती का काय असं मला या ठिकाणी वाटतं. तरी पण मी जिल्हाधिकाऱ्याशी चर्चा करून समाज बांधवाशीच्या उपस्थितीमध्ये एक प्रेझेंटेशन आम्ही त्या ठिकाणी बघू. योग्य वाटलं तर त्याला समाज बांधव मान्यता त्या ठिकाणी देईल. जर त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची असतील तर नक्कीच आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्याला, पालकमंत्र्याला, जिल्हाधिकाऱ्याला, महानगरपालिकेच्या कमिशनरला त्या बैठकीमध्येच आम्ही सांगू की हे काही बरोबर नाही, आम्हाला अशा अशा पद्धतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहात्तर फुटीचं बहात्तर फुटाचं स्मारकाचं काम आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी सूचना करू.
जर निधी कमी पडला तर तुम्ही तुमच्या आमदार फंडातनं देणार आहात?
आमदार फंड हा त्या त्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी वापरता येतो, पण कमी पडत असेल तर राज्य शासनातला सत्ताधारी पक्षाचा मी आमदार आहे आणि समाज बांधव आहे, त्याच्यामुळे जेवढा काय निधी लागेल तेवढा निधी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून आणि दोन उपमुख्यमंत्र्याकडून मागून आणण्याचं काम किंवा त्यांच्याकडून खेचून आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
खरोखरच हे संजयजी बनसोडे जे नेतृत्व आपल्या लातूर जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं आणि मराठवाड्याचं आहे, ज्या पद्धतीनं भव्य दिव्य असा पुतळा उदगीर या शहरामध्ये उभा झालेला आहे, खरंच संजयजी बनसोडेंनी आमदार म्हणून त्या कौन्सिलमध्ये नेतृत्व करावं आणि पुतळा पूर्णत्वास न्यावं हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
चला.